श्री स्वामी समर्थ. पंधरा दिवस स्वामी सेवेने पितृदोष हा कायमचा दूर होतो. फक्त या मंत्राचा जप करा. स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला पितृदोषातून दूर करतील. आजपासून हा उपाय करायचा आहे. तर सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. हे चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. पितरांची कृपा लाभावी यासाठी पितृपक्षात विविध गोष्टी केल्या जातात. या काळात पितरांचे स्मरण करून श्राद्धविधी, तर्पण केले जाते. पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावे दानधर्म करणे व त्यांना संतोष होईल असे कृत्य करणे हे वंशजाचे कर्तव्य आहे, असे शास्त्र सांगते. देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नका. देवतांप्रमाणे पितरांमध्ये आशीर्वाद देण्याची शक्ती असते, असे सांगितले जाते. पितृपक्षात श्राद्ध, तर्पण विधीचे महत्त्व. पितृलोक प्राप्त झालेल्या पितरांना पुढच्या लोकात जाण्यासाठी गती मिळावी यासाठी श्राद्धविधीद्वारे त्यांना सहाय्य करणे. आपल्या कुळातील ज्या मृत व्यक्तींना त्यांच्या अतृप्त इच्छांमुळे सद्गती प्राप्त होत नाही, त्यामुळे त्यांच्या इच्छा आकांक्षा श्राद्धविधीद्वारे पूर्ण करून त्यांना पुढील पुढची गती प्राप्त करून देणे यासाठी श्राद्ध घातले जाते. पितृपक्ष दोन हजार पंचवीस अत्यंत प्रभावी आठ मंत्र. श्राद्धविधी करताना म्हणा, पितरांच्या कृपेने धनी व्हा. पितृपक्षात दत्त उपासना करावी. जास्तीत जास्त नामजप स्वामींचा करावा. एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात. श्राद्धविधी स्वतः करायची असते. गुरुजी मिळाले नाहीत तर श्राद्ध संकल्पविधीच्या पोथ्या, पुस्तके मिळतात, त्या आणून प्रत्येकाने श्राद्ध संकल्पविधी पाठ करावा. मुलगी, पत्नी, आई आणि सून यांनाही श्राद्ध करण्याचा अधिकार असल्याचे म्हटले आहे. या पितृपक्षाच्या काळात दत्ताच्या नामजपाने पूर्वजांना गती मिळण्यास आणि त्यांच्या त्रासापासून रक्षण होण्यास सहाय्यक होत असल्याने पितृपक्षात प्रतिदिन दत्ताचा जास्तीत जास्त नामजप करावा. दत्तगुरूंच्या नामस्मरणाने निर्माण होणारी शक्ती सर्व बाजूंनी संरक्षण कवच तयार करते. ते आपल्या नामजपाचे प्रमाण आणि गुणवत्तेवर अवलंबून असते. तसेच इतर घटकांबरोबर आपल्या आध्यात्मिक स्तरावर अवलंबून असते. दत्तगुरूंच्या नामजपामुळे पितरांना गती मिळते. पुढे त्यांच्या कर्मानुसार ते पुढच्या जगात जातात. त्यामुळे साहजिकच त्यांच्याकडून होणाऱ्या दुःखाची तीव्रता कमी होते. परंतु आपल्याला जितकं शक्य आहे तितकं जप करणे आवश्यक आहे. अखंड नामस्मरणाचा संकल्प करून जप केल्याने अधिकच उत्तम असतं.
पूर्वीप्रमाणे सध्याच्या काळात आग्रहपूर्वक श्राद्ध पक्ष वगैरे केले जात नाही. तसेच पाहायलाही मिळत नाही. अनेकांना पितरांच्या अतृप्तीमुळे किंवा पितृदोषामुळे विविध प्रकारच्या त्रासांना सामोरे जावे लागते. पुढे पितृदोष येण्याची शक्यता असते. यावर उपाय म्हणून यथाशक्ती गुरु दत्तगुरूंची उपासना, नामस्मरण करा. यासाठी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा शक्य होईल तेवढ्या वेळेस जप करा. श्री गुरुदेव दत्त या मंत्रासोबत कुलदेवताचेही तुमच्या नामस्मरण करा. गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन प्रदक्षिणा घालाव्यात. दत्त मंदिरात बसून एक ते दोन माळा जप करावा. असे केल्याने नक्कीच तुमच्या समस्या दूर होतील. तसेच स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचा तारक मंत्र किंवा अन्य मंत्राचाही जप करू शकता.
पितृपक्ष हे कायमचा दूर करण्यासाठी आजपासून पंधरा दिवस स्वामींची सेवा करा. नक्कीच तुमचा पितृदोष हा कायमचा निघून जाईल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.